ठिकाणी धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी हजर आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे की मी ह्याच्या आधीसुद्धा सांगितलं होतं की EVM मशीनमधल्या घोटाळ्यामुळं हे सगळे मताचे आकडे फिरलेले आहेत. ह्याच्यावर अनेक वेळा मी सांगितलं की बिडी घरकुलसारख्या भागामध्ये 42 बूथ आहेत आणि त्यापैकी 40 बूथवर 200च्या पेक्षा सुद्धा 200-250च्या पेक्षा कमी मला मतं त्या ठिकाणी दिसत आहेत, जे कदापि शक्य नाही. आत्ता मी परत आढावा घेतला, लोकांना भेटलो आणि काही वेगळे वेगळे लोकं पाठवले की बाबा खरं काय वस्तुस्थिती. प्रत्येकजण लोक सांगतात की आम्ही तुतारीला मतदान केलेलं आहे. मी गेल्यानंतर ठीक आहे, मला समोर सांगतील, पण मी मुद्दाम काही लोकांना वेगवेगळ्या पाठवलं आणि माहिती घेतली तर तिथंसुद्धा त्यांनी तेच सांगितलं की आम्ही ह्या तुतारीलाच मतदान केलेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ 100% EVMचा घोटाळा आहे. EVMचा जर घोटाळा नाही आहे असं जर सुप्रीम कोर्टाचं किंवा इलेक्शन कमिशनचं म्हणणं असेल, माझं म्हणणं काय, त्यांनी आत्तापर्यंत काँग्रेसने ज्यावेळेस EVM आणलं होतं त्यावेळेस रिचेकिंगला परमिशन दिली होती का नाही? पण त्या रिचेकिंगच्या कुठली फी आकारली होती का? मग ह्यांच्यात जर घोटाळा नसेल तर यांनी EVM चेकिंगला का घाबरतात? ह्याचाच उत्तर आहे की ते EVMमध्ये घोटाळा केलेला आहे त्यांनी. हे जर केला नसता तर ते सामोरं गेले असते चेकिंगला. आणि सगळे चेकिंग न करता तुम्ही 5% करतो, त्याला एवढे 10-10 लाख रुपये फी घेता, मग ह्याच्या मागचा उद्देश काय तुमचा? म्हणजे तुमचा उद्देश क्लिअर आहे, आम्ही केलेल्या चोऱ्या उजेडात येऊ नये आणि तसं जर झालं तर लोक बडवून काढतील यांच्या नेत्यांना आणि परत यांना इलेक्शनला उभारूसुद्धा थारासुद्धा देणार नाहीत. ही भीती आता त्यांच्या मनामध्ये बसलेली असल्यामुळं त्यांनी आज EVM चेकिंगला विरोध करतायत.
नाही अण्णा, त्यांनी म्हणजे आज सरकार स्थापन होत आहे, इथं शपथविधी सोहळा आहे, तुम्ही इथं
अहो, तुम्ही याच्या 2.5 वर्षापूर्वी सुद्धा बघितला, बेकायदेशीर सरकार त्यावेळी सुद्धा झालं, त्याचा निकाल अजूनपर्यंत लागला नाही आहे. म्हणजे त्यांनी कोर्टाला सुद्धा मॅनेज केलं हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. आज एवढं मोठं हे झाल्यानंतर खरं तर देशाची लॉ अँड ऑर्डर बिघडून जाईल. हे जर इलेक्शन कमिशननी जर ह्याच्यावर ठोस निर्णय नाही घेतला तर मला वाटतं देशामध्ये अराजकता राहायला झाल्याशिवाय राहणार नाही आणि लोक पेटून जर उठले तर कंट्रोल कोणालाच करता येणार नाही. शेवटी जनतेच्या हातात सगळं आहे आणि जनता जर एकदा लक्षात आलं जनताच्या की या खोट्या नाट्या करून यांनी जर आता सत्तेवर येत असतील आणि हे करत असतील तर मला वाटतं जनता गप बसणार नाही आहे आणि त्याच्या सुरुवात आज इथून झालेली आहे. आणि मला वाटतं देशभरामध्ये याचा आवाज निश्चित उठला जाणार आहे आणि याच्यावर फार मोठं आंदोलन देशभरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
अण्णा ते 2019 साली देवेंद्र फडणवीस यांनी इथंच सोलापुरात भाषण केलं होतं, मी पुन्हा येईन पुन्हा येईन. आता 10 वर्षानंतर पुन्हा आलेच.
त्यांना त्यांच्या मशीनची गॅरंटी असल्यामुळे एवढ्या कॉन्फिडन्सने ते सांगितलेले आहेत.
पुन्हा येईन.
मला त्यांचं सांगा, 10 वर्षातलं काम काय? एखादी तरी नवीन इंडस्ट्री महाराष्ट्रात आली का? कुठल्या अँगलनी महागाई कमी झाली का? कुठल्या अँगलनी त्यांचं काम असं ठोस आहे लोकांना की त्याच्यामुळं लोकांनी त्यांना मतं द्यावीत? असं कुठलंही झालं नाही. कुठल्या कॉन्फिडन्सनी मग हे सांगतात की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. <coughs> तुम्ही पुन्हा येईन सारखं जर काम केलं असतं तर निश्चित आम्ही पण ते स्वीकारलं असतं. पण तसं कुठलंही काम, मी आता आमच्या उत्तरच्या आमदाराला विचारलं होतं, 20 वर्षामध्ये तुम्ही लोकांसाठी काय केलंय सांगा. एकदाही समोर येऊन ते सांगू शकले नाहीत, कारण सांगण्यासारखं त्यांच्याकडे नाहीच आहे. ते फक्त फसवून मतं घेतात आणि म्हणून त्यांना खात्री होती की मी फसवून मतं घेणार आहे, त्यामुळे यांच्या उत्तराला ह्यांना काही उत्तर द्यायची गरज नाही. शेवटी तुमची कमिटमेंट आहे, लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तरं देणं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही शपथ घेत असताना हे सगळ्या गोष्टी सांगता की आम्ही कुठलेही भेदभाव करणार नाही, आम्ही कुठलंही हे करणार नाही, हे तुम्ही शपथ घेता, पण तसं वागता का याचं आत्मपरीक्षण आता जनतेने करण्याची गरज आहे आणि यांना यांची जागा दाखवण्याची गरज आहे.